आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. कोल्हापूरकरांचा पाठिंबा कायम राहील, सतेज पाटील. शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे यासाठी कोल्हापूरकरांचा पाठिंबा इतर जिल्ह्यांना राहील असे आश्वासन आमदार सतेज पाटील यांनी आझाद मैदान येथे दिले. शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांनी आयोजित केलेल्या विधानसभा अधिवेशनावर धडक मोर्चा प्रसंगी ते बोलत होते. धडक मोर्चाचे नेतृत्व माजी खासदार राजू शेट्टी यांनी केले. मोजणीच्या खुणा उपसून काढा, जो आडवा येईल त्याला आडवा करा, तरच जमिनी वाचतील असे रोखठोक भूमिका माजी खासदार राजू शेट्टी याप्रसंगी घेतले. ते म्हणाले, ठेकेदार यांना पोसण्याचं काम सरकार करत आहे. शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा यासाठी शक्तीपीठ महामार्ग बाधित 12 जिल्ह्यातील शेतकरी येथील आझाद मैदानावर जमले होते. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सरकारला जनतेशी देणे घेणे नाही, ठेकेदार यांच्याशी देणे घेणे असून अधिवेशन दरम्यान या विषयावर स्थगन प्रस्ताव दिल्याचे सांगितले. विकासाला विरोध नाही, जो भूमिहीन होत आहे त्याचा मोबदला कमी मिळत असेल तर त्यांचा संसार उद्ध्वस्त करू नका असे आवाहन विरोधी पक्षनेते जयंत पाटील यांनी केले. त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शक्तीपीठबाबत व्हिडिओ दाखवला. संवादक मुख्यमंत्री यावेत, जनतेशी गद्दार करणाऱ्यांना माफी नाही, मंत्र्यांना 12 जिल्हा बंदी, गिरीश फोंडे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विश्वजित कदम, आवाज विधानसभेमध्ये गोंधळ उडाला, आमदार दिलीप सोपल, माजी आमदार KP Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल देसाई, संपत देसाई, माजी आमदार संजय बाबा घाटगे, ठाकरे शिवसेना उबाठा गटाचे विजय देवणे, आमदार राजूभाई नवघरे, आमदार राजेश विटेकर, विक्रांत पाटील, आमदार सचिन अहिर, आमदार प्रवीण स्वामी, आमदार कैलासभाई पटेल, आमदार कैलास पाटील, आमदार जयंत आसगावकर हे उपस्थित राहत पाठिंबा दर्शवला. आझाद मैदान येथील धडक मोर्चा प्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी राजू शेट्टी माझे ऐकले असते तर ते आज लोकसभेचे सदस्य असते असे मिश्किलपणे बोलत जर राजू शेट्टी एकदा विषय हाती घेतले तर त्याला न्याय देतात असे कौतुक करत त्यांनी शक्तीपीठ महामार्गाचे नेतृत्व स्वीकारल्याने ते निश्चितच न्याय देतील असे विश्वास व कौतुक व्यक्त केले. SM मराठीसाठी मुंबईहून अभय भनवाडे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेती आमच्या हक्काची, शेती आमच्या हक्काची, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द, एकच जिद्द, एकच जिद्द.
करायचं काय? शेती आमच्या हक्काची, शेती आमच्या हक्काची, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. एकच जिद्द, एकच जिद्द.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.